जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती ही फक्त फाल्गुन कृष्ण तृतीया, बाकी मग तुमची 19 फेब्रुवारी येऊ द्या नाही तर काही पण येऊ द्या. काही पुढारलेले लोक म्हणतात महाराजांची जयंती ही इंग्रजी तारखेनुसार साजरी केली तर अख्खं जग ती जयंती साजरी करेल. 19 फेब्रुवारीला जर जयंती साजरी केली तर ती जयंती ग्लोबलाइज होईल, सर्व संपूर्ण जगत ती जयंती साजरी करेल, असे पुरोगामी लोक असा भरम पसरवतात. तर मला त्यांनी एक उत्तर द्यावं, दिवाळी आणि होळी हे संपूर्ण जग साजरं करतं आणि ते पण तिथीनुसार साजरं करतं, त्याची तारीख नाहीये. एवढंच नव्हे तर गणेशोत्सव, नवरात्री हे सुद्धा हिंदूंचे सण आहेत आणि ते तिथीनुसारच साजरे करतात. तर मग मला सांगा, जर दिवाळी, होळी, गणेशोत्सव जर संपूर्ण जग साजरा करत असेल तिथीनुसार, तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तारखेनुसार का करायची? ती सुद्धा तिथीनुसार साजरी व्हायला पाहिजे. ती सुद्धा आपण तिथीनुसार केली तरच संपूर्ण जग मान्य करेल. आपण जर इंग्रजांची गुलामगिरी अजून सुद्धा सोडणार नसेल ना, तर तुम्ही स्वतःला शिवाजी महाराजांचे भक्त हिंदू म्हणूनच घेऊ नका. छत्रपती श्री शिवाजी महाराज हे शककर्ते राजे होते. त्यांचा राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी शिवशक सुरू केलं होतं. त्यांना आंग्लेय काहीच मान्य नव्हतं. ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांची जयंती पाश्चात्य कॅलेंडरनुसार कशी काय साजरी करू शकतो? छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या वेळेस तुमच्या कॅलेंडरचा जन्म सुद्धा झाला नव्हता. काही जण म्हणतील की इंग्रजी कॅलेंडर हे सायंटिफिक आहे. मला एका गोष्टीचं उत्तर द्या. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा जन्म हा फाल्गुन कृष्ण तृतीया त्या दिवशी झाला होता. त्या दिवशी आकाशात रात्री चंद्र हा पौर्णिमेच्या तिसऱ्या दिवसानंतर पूर्ण चंद्र दिसत होता, संपूर्ण चंद्र दिसत होता. आता तुम्ही 19 फेब्रुवारीला बघायला जा, संपूर्ण चंद्र दिसला तर मी ते सायंटिफिक मानेल. आणि 19 फेब्रुवारी जेव्हा फाल्गुन कृष्ण तृतीया ह्या वर्षी जेव्हा येते ना, त्यावेळेस त्या दिवशी आकाशात चंद्र तसाच असेल, ज्यावेळेस जसा चंद्र होता सेम तसा चंद्र त्यावेळेस असणार. आणि हे जे कॅलेंडर जे आहे ना, हा कॅलेंडर शब्द हा संस्कृत भाषेतून चोरलेला आहे. कालगणना हा संस्कृत शब्द आहे, त्याच्यातला काल हा असा जास्त काढून कॅलेंडरच होतं ते, मग त्याचं कॅलेंडर मग हा चोरलेला शब्द. एवढंच नव्हे तर यांचे वार सुद्धा चोरलेले. ऐका, आता आपल्या याच्यात 7 दिवस आहेत, 7च दिवस, रविवार ते शनिवार. रविवार म्हणजे रवी म्हणजे सूर्य, सूर्याला इंग्रजी म्हणतात सन, संडे चोरलेला. सोमवार, सोम म्हणजे चंद्र, चंद्र म्हणजे चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, मून डे हा सुद्धा चोरलेला. परत शनिवार, शनी म्हणजे शनी, शनी शनिग्रह, शनिग्रहाला इंग्रजी म्हणतात सॅटर्न, सॅटर्न डे, सॅटर्नच होतं ते. म्हणजे ही चोरलेली भाषा, चोरलेले शब्द, चोरलेलं सगळं. आणि या चोरलेल्या कॅलेंडरनुसार आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करायची 19 फेब्रुवारीला का म्हणून? काही गरज नाही. आम्ही केवळ तिथीनुसारच शिवजयंती साजरी करणार. विषय संपला. जय हिंद, जय shivray.